और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प चार जवळील आशेळगाव येथे सायंकाळच्या सुमारास चार ते पाच जणांच्या टोळक्याने हातात धारदार शस्त्र घेऊन रस्त्यावर दहशत माजवली. या हल्ल्यात पुरुष, महिला तसेच क्लासवरून घरी परतणाऱ्या विद्यार्थी असे एकूण पाच ते सहा जणांना जखमी करण्यात आलंय. सर्व जखमींवर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भक्तिपीठाजवळ ही घटना घडली असून टोळक्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकी आणि रिक्षा तसेच चारचाकी वाहनांचीही तोडफोड केली आहे. या दहशतीत सचिन मोरे नावाच्या तरुणावर आणि त्यांच्या आईवर धारदार शस्त्राने हल्ला झालाय. त्यांच्यासह आणखी एका व्यक्तीस गंभीर दुखापत झाली आहे. सर्व जखमींवर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
सचिन मधुकर मोरे. मी आशयपाडा परमानंद भक्तीपीठ विश्वास कॉलनीमध्ये राहतो. मी माझ्या आईला अं, माझ्या आई प्राईम डायग्नोस्टिक मध्ये जॉब करते. तिथून आईला अं, सुट्टी झाली तिची पाच वाजता. आईला घेऊन मी घरी येत होतो. घरी परत असताना तर ते अं, लाल करून एक व्यक्- अं, लाल करून आहे त्या मुलाचं नाव, ज्यांनी माझ्यावरती हल्ला केला. म्हणजे त्यांनी डायरेक्ट मध्येच गाडी हा- थांबवली आणि मला बोलतो की तू भक्तीपीठवर राहतो ना, बंटीचा बंटी सोबत असतो ना, बंटी आहे सोबत. आणि डायरेक्ट त्यांनी त्या तलवार ला- तलवार वगैरे काय त्याच्या हातात होती, त्यांनी डायरेक्ट माझ्या ह्या हातावरती मारला राईटच्या.
वजह काय मारायची वजह काय काय कारण?
काहीच नाही, मा- आई मागे बसली होती, डायरेक्ट मला थांबवलं. बोलतो तू भक्तीपीठवरती राहतो ना, बस तेवढंच.
किती जणांवर हल्ला केला?
ला ते तिघ जण होते. एकाच्या हातात रॉड होता स्टीलचा आणि अं, दुसऱ्याकडं चाकू होता मोठा धाराधार आणि याच्याकडे तलवार सारखं काहीतरी शस्त्र होतं. ते शस्त्र तिकडे पडलेलं आहे.
नाही, त्यांनी एकूण किती जणांवर हल्ला केला तुझ्यासोबत?
माझ्या समोर पहिले एका व्यक्ती होतो तिकडे बसलाय, नंतर माझ्या आणि आमच्या दोघांच्या अगोदर त्यांनी अजून एकावरती कोणाची अं, गणेश मंदिर जवळ एकावरती हातावर हल्ला केला.
मी प्राणमध्ये काम करते. माझा पोरगा मला घ्यायला आला होता. आम्ही चाललो होतो रस्त्याने, तर त्या चायनीज वाल्याच्या इथं त्याला पकडून त्याने असं कॉलरला पकडला, मादरचोद गाडी क्यों चला रहा है करके. बोलतो बाबा मी माझ्या रस्त्याला चाललोय. तर त्याने पटापट मार वार टाकायची सुरुवात केली. मी पकडायला गेलो तर माझ्यावरती बी त्याने टाकले. तर मला मला माझ्या पोराला छातीवर, डोक्यावरती, हाताला पुन्हा फाडलंय माझं पोरग. माझ्या मला असं मारलं, माझ्यावरती माझ्यावरती रॉड टाकलं, मी त्याला असं
कशाने कशा कशाने मारलं, काय होतं
काहीतरी ते चॉपर होता एक, असं काहीतरी लांबवाला चमकवाला, मला नाव नाही माहिती दादा त्या वस्तांची, मी कधी जिंदगीमध्ये ते बघितलं नाही.
त्या मुलाला जो मारत होता त्यांनी तुम्ही कधी ओळखता का काय तुमची ओळख?
मी त्या पोरांना नाही ओळखत, मला माहित पण नाही ती पोरं कुठली आहेत काय आहेत, काहीच माहिती नाही. मी कामाला जाणारी बाई आहे, सकाळी जाते संध्याकाळी येते. माझा पोरगा मला घ्यायला येतो आणि ते आमच्यावरती त्यानं काही अचानक हल्ला केला. मी त्याला बोलते, ए बाबा काय झालं, का गाडी का चालवून आणली त्यांनी, म्हणून त्यांनी मार केला त्यांनी.
घटनेची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यापूर्वीही या भागात गांजाडी तरुण व दहशतखोर टोळक्यांच्या वावराच्या घटना घडल्या असून पोलीस विभागाच्या दुर्लक्षामुळे त्यांच्यावर अद्याप कठोर कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे अशा टोळक्यांचा आत्मविश्वास वाढून ते उघडपणे गुन्हे करत असल्याचं दिसून येत आहे, जे सामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी गंभीर प्रश्न निर्माण करत आहे.
माझी पण फोर व्हीलरची काचबीत तोडली. माझी बायको पाणी आहे का म्हणून बाहेर बघायला आहे, तिच्यावर हात उगारला आणि पळाले. हे जे नाटकं चालू आहेत ते यांचे पकडून बिकडून काय नाही. आता गाडी उभी आहे, तिथं गाडी उभी आहे, दोन दिवस नाटक असतं, त्याच्यानंतर काही नाही. आणि जे पकडतात सोडून देतात. अरे त्यांची धिंड काढा आमच्या समोर, मग आम्ही बघू हा कोण कोण आहे काय ते. हा आज आठ दहा पंधरा हजाराचं नुकसान झालं, कोण भरून देणार आहे ते? हा काहीतरी. हा अरे पोट आहे, मी रिटायर माणूस आहे. हा रिटायर माणसं काय करणार रिटायर माणूस?
आता तुमची पोलीस प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे?
हा
पोलीस प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे?
अरे त्यांना पकडल्यावर धिंड काढा इथं सगळी, दिसू द्या पब्लिकला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं पोलीस चौकी झाली पाहिजे. इथं दोन दिवस हे गाड्या येतील, तिकडं गाड्या उभ्या आहेत, काय फायदा त्याचा? दोन दिवसांना पुन्हा पंधरा दिवसांना हे आशेगाव चौथी पाचवी घडलेली गोष्ट आहे. हा जो तो धिंगाणा करतो दोन दिवस आतमध्ये की तिसऱ्या दिवशी फिरतोय तो, काय फायदा त्याचा?
माझं नाव पल्लवी संतोष भोसले. मी आशाळपाडा गणपती मंदिर चार येथे राहत आहे. या आशाळपाड्यात गेले पंधरा ते वीस दिवस लहान लहान मुलं नशा करून चाकू, रॉड असे अनेक हत्यारं त्यांच्यासोबत राहून ते जे पण काही भेटेल त्यांना मारते, ती गाड्यांची तोडफोड, शिवीगाळ असं करत ही लोक रस्त्याने माहोल करतच चालते ती. आता एक आठ दिवस झालं त्यांनी एका मुलाला डोक्यात मारलं, ते झालं. आणि ही लोक पोलीस यांच्यावरती दखल घेतच नाही. चार दिवस आठ दिवस घेतात की नादान म्हणून यांना सोडून देते ती. असं कसं नादान आहे तर त्यांच्याकडे रॉड कसं आहे, त्यांना हत्यारं घ्यायला पैसे कसं आहे? मग पोलीस लोक याच्यावरती का दखल घेत नाहीत? आज माझी रिक्षा फोडली, आज मी भाजीचा धंदा करते, माझ्या रिक्षाचा खर्च हे लोक भरून देणार आहेत का किंवा पोलीस लोक भरून देणार आहेत का?
आज काय घटना झालेली आहे? आज काय घटना?
आज चार पाच ते सहा वाजता या चार पाच जणांनी रिक्षा, बाईक, ऍक्टिवा असे ज- धंदे, काहींचं पाणीपुरी, काहींचा फोर व्हीलर, काहींचं बाईक, असं सगळ्यांचं ज- नुकसान केलेलं आहे. तर ह्या पुर- पोलीस काय करतात? पोलीस काय असेच बसलेत का?
काय नाही, दोन दिवसाचे नाटकं आहे ना.
हा, दोन दिवस पोलीस लोक नेत्यात, चार दिवस ठेवतात की सोडून देतात. पोलीस लोकांना एकच सांगणं आहे की तुम्ही त्यांना नेऊच नका. जे गुन्हा करताय ना, जे गुन्हा करताय त्यांना नेऊ नका, त्यांच्या आई वडिलांना जमा करा.
नाही नाही, त्याची धिंड काढा पकडले तर.
आई वडिलांना जेव्हा जमा करणार ना तेव्हा ती पोलं पोरं सुधारतील. तोपर्यंत ती पोरं सुधारणार नाहीत आणि पोलीस लोक काय दखल त्यांची घेणार नाहीत.
कुठले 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 बोर आहेत ते? कुठले बोर आहेत?
ते इथलेच आहेत, आशाया पाड्यातली, आशाया पाड्यातली. त्यातलं नाव काय मला जास्त माहित नाही, तरी एकाचं नाव काय लाला का लल्ला असं काहीतरी ती लोक बोलता बोलता वरडत होती की लल्ला पळ, लल्ला पळ, एवढंच मला नाव माहित आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.